मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुन्हा भीषण अपघात, चालकाचा होरपळून मृत्यू. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर अपघाताची मालिका सतत सुरू असून दोन वाहनांचा भीषण अपघात झाला. कोंबड्या घेऊन जाणाऱ्या टेम्पोने साखरेच्या ट्रकला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांना आग लागली. टेम्पोतील केबिनमध्ये चालक अडकल्याने चालकाचा होरपळून मृत्यू झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर पुण्याहून मुंबईकडे जाणाऱ्या कोंबड्यांचा टेम्पो आणि साखरेचा टेम्पो फुडमॉलजवळ आला असता उतारावर टेम्पोवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने साखरेच्या ट्रकला जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की दोन्ही वाहनांनी पेट घेतला. टेम्पोच्या केबिनमध्ये चालक अडकल्याने होरपळून त्याचा मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.